नमस्कार मंडळी, अस्सल मराठी कोकणकर या चॅनलवरून मी शालिनी वाते थेट कोकणातून तुमचं स्वागत करते. आज मी इडली म्हणजे उद्या इडली बनवणार आहे, तर आज मी तांदूळ आणि डाळ भिजत घालते ते तुम्हाला दाखवते. उद्या नाश्त्यासाठी आम्ही इडली बनवणार आहोत, तर आदल्या दिवशी तयारी करावी लागते. तर तुम्हाला दाखवते तांदूळ आणि डाळ कसे भिजत घालायचे. हे बघा, मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेत जाडसर. रेशनिंगच्या तांदळाचे इडली मऊ मऊ येते, एकदम नरम येते, म्हणून मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेत जाडसर. हे एक वाटी डाळ घेतले, याच वाटीने मी 3 वाट्या तांदूळ घेतलेत रेशनिंगचे. हे 3 वाट्या तांदळाला 1 वाटी डाळ. तर मी असे स्वच्छ धुवून घेते. 3-4 वेळा स्वच्छ डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे, कारण डाळीला पावडर लावलेली असते, तांदळांना पण पावडर लावलेली असते आणि तांदूळ वेगवेगळे येतात रेशनिंगवर. असे पोकळ तांदूळ असलेले धुतल्यावर असे वरती येतात ना, ते सगळे निघून जातात. म्हणून 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून मी भिजत घालणार आहे आणि संध्याकाळी तुम्हाला मिक्सरला लावताना दाखवते कसं लावायचं ते. हे बघा, खराब तांदूळ असलेले असे वरती येतात, ते मग असं धुताना बाहेर निघून जातात. त्याच्यात पाखरं वगैरे असलेली, तांदळात खूप काही घाण असते, आपण जरी साफ केलेला असले तरी पण थोडीफार राहतेच त्याच्यात, मग असं धुतल्यावर त्याच्यातून निघून जाते. आपले तांदूळ स्वच्छ धुवून झालेत, तर मी आता इथं भिजत ठेवते, त्याच्यात पाणी डाळ धुवून घेते. डाळ स्वच्छ धुतले, आता दोघांच्यावर झाकण ठेवून मी डाळी टाकते. थोडे त्या तांदळामध्ये 1 चमचा पोहे खायचे, 1 चमचा मेथी दाणे टाकायचे, त्याच्यातच भिजत टाकायचे. हे बघा, झाकण ठेवते, संध्याकाळी तुम्हाला दाखवते. झाकण ठेवते.
भिजत ठेवायचे. हे बघा, मी झाकून ठेवलंय. 7 ते 8 तास भिजतील. संध्याकाळी दाखवते तुम्हाला मिक्सरला लावून कसं काय ते. हे बघा, आपले सकाळी तांदूळ आणि उडीद डाळ भिजत घातलेली होती ना, ते 5 ते 6 तास झाले, 6 तास झालेत तर पूर्णपणे भिजलेत. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, तांदूळ आणि मेथी दाणे टाकले होते, भिजलेत एकदम, फुललेत तांदूळ. आणि ही उडीद डाळ, सकाळी मी बोलायला विसरली उडीद डाळ, तर ही उडदाची डाळ एक वाटी घातलेली. बघा किती झाले, 2 वाट्या झाले, ती एक वाटीची 2 वाट्या झाले. आणि हे तांदूळ असे भिजून आले, ते मी आता मिक्सरला लावते, तुम्हाला दाखवते. जास्त बारीक नाही, जास्त जाड नाही, मध्यम मीडियम साईजचे करायचे, म्हणजे बारीक नाही जास्त, एकदम रवाळ नाही, एकदम मध्यम आकाराचे रव्यासारखे, बारीक रव्यासारखं असं हे करायचे, मिक्सरला भरडायचे. दाखवते. आधी पहिले तांदूळ लावते. मोठाच भांडा घेतला, बोली छोट्या भांड्यात भरपूर वेळा लावायला लागला असतं. मोठ्या भांड्यात मी 2 वेळा लावून दाखवते. आपण 4 ते 5 वेळा धुवून घेतलंय, मग तोच पाणी आपल्याला थोडं पाहिजे असलं तर तोच पाणी घेतलं तरी चालेल बारीक करण्यासाठी. तांदूळ वाटून झाले, जास्त बारीक नाही जास्त जाड नाही, हे बघा मध्यम. आता डाळ वाटून दाखवते. तांदूळ झालेत आपले, तर मी हे कुकरमध्ये काढून घेणार आहे, कारण पीठ तो फुगून वर येतो ना, म्हणून झाकण लावून, पॅक झाकण लावून या कुकरला लावून ठेवणार आहे. मी आता ही डाळ वाटून घेते. तांदूळ आपले झालेत, आता डाळ वाटून घेते.
हे बघा, डाळ पण आपली वाटून झाले. जास्त बारीक नाही, जास्त जाड नाही, मध्यम. त्या आतून तांदूळ ओतून घातले ना, त्याच्यात हा पण घालायचा आहे आणि एकजीव करून तो बॅटर पॅक कुकरमध्ये ठेवायचा आहे. हे बघा, एक जीव करायचं असं. मीठ आधी घालायचं नाही, मीठ सकाळ आपण बनवू ना इडली त्यावेळेस घालायचं. हे असं फेटून चांगलं फेटून घ्यायचं. आणि कुकरला असं झाकण लावून ठेवायचं पॅक, म्हणजे तो पीठ आंबून फुगून वर आलं पाहिजे. पॅक ठेवलंय करून, ते आता सकाळ तुम्हाला दाखवते करून इडली आणि कसं पीठ वर येतं ते दाखवते तुम्हाला कुकर खोलून. चला आपण आता ठेवूया. हे बघा, इडलीच्या चटणीसाठी ओला खोबरं घेतलंय, आलं घेतलंय, हे फुटाणा डाळ, मिरची, कोथिंबीर. फुटाणा डाळ घट्टपणा येण्यासाठी घेतलंय. तर हे मिक्सरला लावून घेते. भांडं छोटं आहे म्हणून 2 वेळा लावायचं. पीठ फुगलेलं दाखवायचं.
हे बघा, बारीक झाली चटणी. टाकून घेते तोपर्यंत. 1-1.5 पळी तेल. तेल चांगलं तापू द्यायचं. तोपर्यंत ह्याच्यात मीठ टाकते मी. चटणीत चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकून असं एकजीव करायचं. तेल तापलं आहे, त्याच्यात मोहरी टाकायची. गॅस बंद करायचा. कढीपत्ता टाकायचा. 2 लाल मिरची टाकायची. लाल मिरची. फोडणी आपली त्याच्यात टाकायची. इडलीची चटणी आपली तयार आहे. हे बघा, आपलं रात्री पीठ कुकरला ठेवलेलं होतं ना, तर आता दाखवते तुम्हाला पीठ कसं फुगून आलं आहे. फुगलं आहे पीठ एकदम, तुम्हाला दाखवते आहे बघा असं किती पीठ किती फुगलं आहे, फुगून वरती आलं आहे असं. हे बघा, ते आता दुसऱ्या भांड्यात काढून दाखवते. आपल्याला जेवढी इडली करायची आहे ना त्याच्यातच मीठ टाकायचं, आपल्याला जेवढी करायची आहे त्याच्यात. बनवायचं आहे तेवढं काढून घेते. चांगलं आलं आहे आपल्या इडलीचं पीठ. आपल्याला बनवायचं आहे त्याच्यातच मीठ टाकायचं. दाखवते तुम्हाला. बनवायचं आहे त्याच्यातच चवीनुसार मीठ टाकते आणि हलवून घेते. घट्ट असेल तर थोडं पाणी ओतायचं. हा घट्ट आहे, मी थोडासा पाणी ओतते आणि फेटून घेते. बघा, थोडंसं पाणी ओतते, घट्ट आहे म्हणून. परत फेटून घेते. बघा, असं पीठ झालं पाहिजे. इडलीच्या भांड्यात मी पाणी ठेवते गरम व्हायला. पाणी तोपर्यंत गरम होईल. मग इडलीच्या भांड्यांना असं तेल लावून घ्यायचं पहिल्यांदाच.
एक एक डवळा असं घालून घ्यायचं.
ते आत्ताच आहे.
इडली पण ना. आपण भांड्यात घालून घेऊया. 5 मिनटं असं झाकून ठेवूया. हे बघा, 5 मिनटं झालेत. 5 ते 7 मिनटं शिजू द्यायचं. मी गॅस बंद करते. नंतर तुम्हाला दाखवते. 2-3 मिनटं गार झाल्यानंतर दाखवते उघडून. हे बघा, आपलं झालं इडली. काढून दाखवते तुम्हाला. इडली आपली टम्म फुगले. गार झाल्यावर काढायची, काढून दाखवते तुम्हाला. 2-3 मिनटं गार होऊन द्यायचं. हे बघा, आपले गार झाले इडली. चमच्याने किंवा सुरीने असं काढायचं. हे बघा, कुठेही असं चिकटलेलं नाही आणि एकदम मऊसूद झाल्यात. हे बघा, मऊ मऊ झाले तशा. काढून दाखवते तुम्हाला सगळ्या. हे बघा, कुठेही म्हणजे असं भांड्याला चिकटलेली नाही आणि टम्म फुगलेत. आपलं पीठ चांगला फुगून आलंय. झटपट होणारी रेसिपी. त्याला काय साहित्य, नेमक्याच साहित्यात होते.
काही लोक इनो सोडा वगैरे टाकतात, मी काहीच टाकलेलं नाही, कारण काल आपण तयारी करून पीठ वगैरे आलंय भरपूर, म्हणून काहीच नाही टाकलं नरम होण्यासाठी किंवा फुगण्यासाठी. हे बघा, ही इडली आपली तयार, इडली आणि चटणी आपली तयार झालेली आहे. तर ही झटपट होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील.